अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे व्यंकटेश स्तोत्र पारायण कसे करावे, 21 दिवसाचे नियम काय आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. भगवान श्री व्यंकटेश हे बालाजी, व्यंकटेश्वर आणि तिरुपती बालाजी अशाही नावाने ओळखले जाते. हिंदू धर्मातील सर्वात लोकप्रिय देवतांपैकी एक श्री व्यंकटेश तिरुपती बालाजी आहेत. देश विदेशातून कोट्यावधी भाविक, भक्त, पर्यटक व्यंकटेश देवांचे दर्शन घेण्यासाठी येत असतात. तिरुपती बालाजी मंदिर सर्वात श्रीमंत मंदिरांपैकी एक असेच आहे. तेथे भाविक जे दान करतात त्यांचेही प्रमाण प्रचंड असते. 2025 सुरू झाले आहे. अनेक संकल्प, इच्छा, आकांक्षा, ध्येय समोर ठेवून नवीन 2025 या वर्षात पदार्पण केले आहे. ग्रहपीडा निवारण, संकट निवारण करण्यासाठी तसेच इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी श्री व्यंकटेश स्तोत्र अतिशय प्रभावी मानले जाते. श्री व्यंकटेश तिरुपती बालाजी हे भगवान विष्णूंचे अवतार मानले जाणारे सुख समृद्धी, धनधान्य, ऐश्वर, वैभव आणि आध्यात्मिक उन्नतीचे प्रतीक आहेत. व्यंकटेश स्तोत्र मंडळ हे भगवान श्री व्यंकटेश तिरुपती बालाजी देवाला प्रसन्न करण्यासाठी आणि आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी एक प्रभावी उपाय आहे. व्यंकटेश स्तोत्र एक अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे. अनेकांनी त्याचा अनुभव घेतला आहे. अर्थात ज्यांची श्रद्धा असते त्यांनाच अनुभव येतो असे म्हणतात. श्री व्यंकटेश स्तोत्राचा पाठ श्रद्धेने आणि एकाग्रतेने करणाऱ्या अनेकांना लाभ होतो. त्यांना श्री व्यंकटेश यांचे आशीर्वाद मिळतात आणि ते समृद्ध होतात. त्यांच्या जीवनातून दुःख, संकटे निघून जातात असेही म्हटले जाते. व्यंकटेश स्तोत्र मंडळ हे भगवान श्री व्यंकटेशांना प्रसन्न करण्यासाठी आणि आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी एक प्रभावी उपाय आहे. स्तोत्र मंडळात भक्त 21 दिवसांसाठी नियमितपणे श्री व्यंकटेश स्तोत्र या स्तोत्राचे पठण करतात. या व्हिडिओमध्ये आपण व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान कसे करावे, नियम काय आहेत आणि पद्धत, फायदे आणि इतर काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेणार आहोत. व्यंकटेश स्तोत्र मंडळ म्हणजे काय? व्यंकटेश स्तोत्र मंडळ म्हणजे श्री व्यंकटेश स्तोत्राचे 21 वेळा पठण करणे. हे स्तोत्र भगवान विष्णूला समर्पित आहे आणि इच्छापूर्तीसाठी केले जाते. स्तोत्र मंडळ 21 दिवस चालते आणि दररोज सकाळी किंवा रात्री एका वेळी 21 वेळा स्तोत्र पठण केले जाते. स्तोत्र पठण करताना काही नियम पाळणे आवश्यक आहेत, जसे की उपवास, ब्रह्मचर्य आणि शांतता. स्तोत्रमंडळ पूर्ण केल्याने इच्छापूर्ती, पापक्षय आणि मोक्षप्राप्ती होते. व्यंकटेश स्तोत्र मंडळ कसे करावे? व्यंकटेश स्तोत्राचे मंडळ म्हणजेच पारायण करताना काही नियम आणि पद्धती आहेत. व्यंकटेशाची कृपा होण्यासाठी आणि त्याचा कृपा आशीर्वाद आपल्यावर राहण्यासाठी या नियमांचे पालन आणि पद्धतीचे अवलंब करणे आवश्यक आहे.
नियम आणि पद्धत. पारायण कोणत्या दिवशी सुरू करावे? अष्टमी, एकादशी, चतुर्थी आणि दशमी हे दिवस स्तोत्र मंडळासाठी उत्तम मानले जातात. मंगळवार, गुरुवार आणि शुक्रवार हेही दिवस चांगले आहेत. वेळ. स्तोत्र मंडळ रात्री 12 वाजता सुरू करणे उत्तम मानले जाते. 12 वाजेच्या आधी नाही आणि 12 वाजेच्या नंतर नाही. आसन कोणते असावे? निळ्या रंगाचे शुभ्र आसन वापरणे उत्तम. जर निळे आसन उपलब्ध नसेल तर पांढऱ्या रंगाचे आसन वापरले जाऊ शकते. वाचन. स्तोत्र संथ गतीने आणि स्पष्ट उच्चारामध्ये वाचणे आवश्यक आहे. उपवास. 21 दिवसांच्या कालावधीत उपवास ठेवणे स्तोत्र मंडळाच्या फलप्राप्तीसाठी उपयुक्त असते. नियम काय आहेत? स्तोत्र मंडळाच्या काळात मद्यपान, मांसाहार, अन्याय, काम, क्रोध, लोभ, मत्सर, ईर्ष्या, असत्य विचार यापासून दूर राहणे आवश्यक आहे. ब्रह्मचर्य. 21 दिवसांमध्ये ब्रह्मचर्याचे पालन करणे आवश्यक आहे. संकल्प. स्तोत्रमंडळ सुरू करण्यापूर्वी पहिल्या दिवशी आपली इच्छा आणि अडीअडचणी सांगून संकल्प करा. स्तोत्र वाचनावेळी संपूर्ण एकाग्रता ठेवणे आवश्यक आहे. 21 दिवसात 21 मंडल पूर्ण करावे. सोयर, सुतक, मासिक धर्म आल्यास मंडळ थांबवा आणि पुन्हा नव्याने सुरू करा. स्तोत्र वाचनाच्या वेळी भगवान श्री व्यंकटेशांची मूर्ती किंवा चित्र समोर ठेवणे, दीप प्रज्वलित करणे आणि फुलांचा हार अर्पण करणे. स्तोत्राचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करणे. वाचनानंतर भगवंताचे आभार मानावे आणि आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करावी. स्त्री पुरुष दोघेही हे स्तोत्र वाचू शकतात. पती पत्नी संतती प्राप्तीसाठी एकत्र वाचू शकतात. मराठी किंवा संस्कृत भाषेत वाचू शकतात. मराठीतून वाचल्यास उद्देश लक्षात ठेवा. संस्कृतमधून वाचल्यास संस्कृत येत नसल्यास वेळ वाढण्याची भीती मनात ठेवू नये. व्यंकटेश स्तोत्र मंडळाचा संकल्प कसा करावा? व्यंकटेश स्तोत्र मंडळाचे वाचन करण्यापूर्वी संकल्प करणे अत्यंत आवश्यक आहे. संकल्पामध्ये आपण आपली इच्छा, काय साध्य करू इच्छिता हे स्पष्टपणे भगवंतासमोर मांडावे. संकल्प कसा करावा? शुभ दिवस निवडा. अष्टमी, एकादशी, चतुर्थी, दशमी हे दिवस स्तोत्र वाचण्यासाठी उत्तम मानले जातात. मंगळवार, गुरुवार आणि शुक्रवार हेही दिवस चांगले आहेत. पूजास्थान तयार करा. स्वच्छ आणि शांत जागेत भगवान श्री व्यंकटेशांची मूर्ती किंवा चित्र स्थापित करा. दीप प्रज्वलित करा आणि फुलांचे हार अर्पण करा. आसन ग्रहण करा. निळ्या रंगाचे आसन शक्यतो पसरवून त्यावर पूर्वेकडे तोंड करून बसावे. संकल्प मंत्र म्हणा. ओम नमो भगवते वासुदेवाय. अहम आपले नाव, आपली इच्छा, कामना प्रीत्यर्थे श्री व्यंकटेश स्तोत्रम संख्या बोला मंडळांनी पठिष्ये. स्तोत्राचे वाचन संथ गतीने आणि स्पष्ट उच्चाराने करा. संकल्प करताना आपण स्तोत्र वाचन कशासाठी करत आहात हे स्पष्टपणे भगवंतासमोर मांडा.
आपण किती मंडळ पूर्ण करणार आहात हे निश्चित करा. स्तोत्र वाचनाच्या काळात तुम्ही कोणत्या नियमांचे पालन करणार आहात हे ठरवा. व्यंकटेश स्तोत्र मंडळाचे वाचन करण्यासाठी पौर्णिमा आणि अमावस्या टाळावे. सोमवार हा दिवस भगवान शिवाला समर्पित असल्यामुळे व्यंकटेश स्तोत्र वाचण्यासाठी टाळणे चांगले. आपल्या जन्माच्या दिवसा व्यंकटेश स्तोत्र मंडळाचे वाचन करणे अत्यंत फलदायी मानले जाते. एखाद्या धार्मिक उत्सवाच्या दिवशी स्तोत्र वाचन करणेही चांगले आहे. व्यंकटेश स्तोत्र मंडळाच्या वाचनात स्त्रियांनी काय काळजी घ्यावी? व्यंकटेश स्तोत्र मंडळाचे वाचन स्त्रियांसाठीही अत्यंत फलदायी आहे. स्त्रियांनी स्तोत्र वाचन करताना काही गोष्टी लक्षात ठेवाव्यात. स्तोत्र वाचन सुरू करण्यापूर्वी आंघोळ करून स्वच्छ वस्त्रे परिधान करावी. स्तोत्र वाचनाच्या दिवशी उपवास ठेवणे उत्तम मानले जाते. स्तोत्र वाचनाच्या काळात ब्रह्मचर्याचे पालन करणे आवश्यक आहे. स्तोत्र वाचनाच्या काळात सत्य बोलणे आणि कोणावरही अन्याय न करणे आवश्यक आहे. स्तोत्र वाचन करताना शांतता आणि एकाग्र राहण्याचा प्रयत्न करा. स्तोत्राचे वाचन संथ गतीने आणि स्पष्ट उच्चारामध्ये करा. स्तोत्राचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करा. स्त्रियांसाठी विशेष काळजी. स्त्रियांनी मासिक पाळीच्या काळात स्तोत्र वाचन टाळावे. गर्भवती स्त्रियांनी स्तोत्र वाचन करताना डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. शारीरिक क्षमता. स्त्रियांनी आपल्या शारीरिक क्षमतेनुसार उपवास आणि इतर नियम पाळावेत. व्यंकटेश स्तोत्र पारायण कसे करावे? स्तोत्र मंडळ करण्यापूर्वी योग्य तयारी करणे आणि नियम आणि पद्धतीचे पालन करणे आवश्यक आहे. स्तोत्र मंडळाची सुरुवात करण्यापूर्वी जवळच्या मंदिरात जाऊन भगवान श्री व्यंकटेशांना नमस्कार करा आणि स्तोत्र मंडळ यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी त्यांचे आशीर्वाद घ्या. स्तोत्र मंडळाच्या काळात शांत आणि सकारात्मक विचार करणे आणि नकारात्मक विचारांपासून दूर राहणे आवश्यक आहे. जर तुम्हाला तुमच्या इच्छा पूर्ण करायच्या असतील आणि भगवान श्री व्यंकटेशांची कृपा प्राप्त करायची असेल तर तुम्ही व्यंकटेश स्तोत्र मंडळ जरूर करा. भक्तांना पडणारे अनेक प्रश्न, त्याचे आपण थोडक्यात उत्तर समजावून घेऊया. व्यंकटेश स्तोत्र मंडळाच्या वाचनानंतर भगवंत दर्शन देतात का? भगवंत दर्शन मिळणं हे पूर्णपणे तुमच्या श्रद्धेवर आणि भक्तीवर अवलंबून आहे. स्तोत्र मंडळाचे वाचन केल्याने तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होताना दिसेल. व्यंकटेश स्तोत्र मंडळाच्या वाचनासाठी किती वेळ लागतो? दररोज स्तोत्र वाचण्यासाठी सुमारे 30 ते 45 मिनिटे लागतात. व्यंकटेश स्तोत्र मंडळाचे वाचन पूर्ण झाल्यानंतर काय दान करावे? तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार दान करू शकता. तुम्ही गरीब आणि गरजू लोकांना दान देऊ शकता. मंदिरात दान करू शकता किंवा गोवंश दान करू शकता. व्यंकटेश स्तोत्र मंडळ मराठीतून करावे की संस्कृतमधून? मराठीतून वाचणे प्राधान्यक्रम आहे. संस्कृत तुम्हाला अधिक जवळचे वाटत असेल तर निसंकोच वाचा. मंडळ म्हणजे काय? एक मंडळ म्हणजे 21 वेळा या स्तोत्राचा पाठ म्हणणे.
हे स्तोत्र 21 दिवस, कोणताही दिवस, वार, पक्ष चालतो. रोज मध्यरात्री 12 वाजता सुशिरभूत होऊन म्हणायला सुरुवात करावी. संपवावे आपल्या गतीने, हरकत नाही, पण सुरू मात्र ठीक 12 वाजता रात्री करावे. 21 दिवसांची ही उपासना पार पडताना कितीही विघ्ने आली तरी त्यावर आपण मात करण्याची तयारी ठेवा. मोजून 3 मिनिटांचे हे स्तोत्र आहे. तेवढा वेळ अवश्य काढा, कारण ग्रहपीडा निवारण, संकट निवारण करण्यासाठी हे अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.